प्रभाग क्रमांक 112 मधून साक्षी दळवी यांनी आज रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
साक्षी दीपक दळवी यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
खऱ्या अर्थाने आज त्यांनी श्री गणेशा केलेला आहे. प्रचंड कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपण बघू शकतो साक्षी दळवी या मतदार राजाच्या भेटी घेऊन प्रत्येकाच्या घराघरात जाऊन स्वतः भेट घेत आहेत आणि मतदार राजाचा उत्तम असा प्रतिसाद देखील त्यांना मिळतो आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना और रिपाई महायुती, वॉर्ड क्रमांक 112 की लोकप्रिय उम्मीदवार सौ साक्षी दीपक दळवी आपसे मिलने और आशीर्वाद लेने आई है.
आपण बघू शकतो प्रचंड कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
15 जनवरी को कमल निशान मतों से विजयी करे.
तर
सौ साक्षी दीपक दळवी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. 15 जानेवारीला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून सौ साक्षी दीपक दळवी यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. भारतीय.
गावदेवी मातेचं दर्शन घेऊन वॉर्ड क्रमांक 112च्या उमेदवार साक्षी दळवी यांच्या प्रचाराला आम्ही शुभारंभ केला आहे. आम्हाला विश्वास आहे, ज्या प्रकारे जनता, ज्या प्रकारे मतदार साक्षी दळवी यांच्या पाठीशी उभी आहे, महायुतीशी उभी आहे, त्या पद्धतीने खूप प्रचंड मताने साक्षी दळवी निवडून येईल. आणि एवढंच नाही तर साक्षी दळवींनी गेल्या 5 वर्षात केलेले जे काम आहे त्याची पोच पावती आज आम्हाला दिसत आहे. आणि आज आम्ही जनतेला सांगण्यासाठी आलो आहे, विकास, विकास आणि विकास हाच अजेंडा घेऊन आम्ही परत येणार आहोत. या विभागातील सगळी कामं झाली असं मी कधी म्हणणारच नाही, परंतु जी पुढे कामं राहिलेत ती करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ती करणार. या विभागातील रस्ते असतील, या विभागातील सीवर लाईन असतील, या विभागात करायच्या अजून सुखसोयी असतील, लाईट असतील, या विभागात नाट्यगृहाचं काम पूर्ण करायचं असेल, या विभागात स्विमिंग पूल करायचं असेल, या विभागात मोठं मैदान करायचं असेल, ते सर्व सुंदर भांडूप करून दाखवण्याची जबाबदारी ही साक्षी दळवी आणि भाजप महायुतीची आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाई महायुतीच्या वॉर्ड क्रमांक
प्रभाग क्रमांक 112 मध्ये ही निवडणुकीची चुरस वाढली असताना आता नेमकं काय चित्र पाहायला मिळतं आणि या मतदानानंतर, या प्रचार रॅलीनंतर आता मतदार राजाकडून कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकाळ, Shahar Mumbai.